नमस्कार मंडळी, कसे आहात? खुश आहात ना? समाधानी राहा म्हणजे खुश राहाल आणि खुश राहिलात तर आयुष्य आनंदात जगाल. संतकथा मालिकेमध्ये आज आपण एका महिला संताबद्दल माहिती ऐकणार आहोत आणि तिचं नाव आहे संत मीराबाई. 15व्या आणि 16व्या शतकामध्ये आपल्या देशामध्ये अनेक संत होऊन गेले. त्यामध्ये एकमेव स्त्री संत म्हणजे मीराबाई हीच. मीराबाईचा भक्तिमार्ग सर्व संतांपेक्षा वेगळा आहे, कारण त्यांनी कोणत्याही संप्रदायाची पुष्टी केली नाही किंवा नवा संप्रदाय तयार केला नाही, तर त्यांचं सगळं आयुष्य हे कृष्णमय होतं. मीराबाईच्या भक्तीला मधुर भक्ती असं म्हणतात. त्यामध्ये दाम्पत्य भाव दिसतो असंही म्हटलं जातं. तिच्या सर्व भक्तिरचना स्वांत सुखाय आहेत, श्रद्धा भावनेने ओतप्रोत भरलेल्या आहेत. या मीराबाईचं आयुष्य देखील अतिशय विलक्षण आहे. मीराबाईचा जन्म साधारणतः जन्माविषयी थोडेसे दुमत आहे इतिहासकारांचं, पण अंदाजे हिचा जन्म 1555 ते 60 च्या दरम्यान झाला असावा. त्याबद्दलचे पुरावे उपलब्ध नाहीत. तिचं जन्मस्थान राजस्थान मधलं मेडवा, मेडला किंवा कुडकी ग्राम असावं असं म्हटलं जातं. त्या काळामध्ये रजपूत स्त्रिया घराबाहेर एकट्या पडत नसत. त्या काळामध्ये कृष्ण भक्तीने ओतप्रोत ओतप्रोत हृदयाने मीराबाई मंदिरामध्ये जात. खरं म्हणजे मीराबाईविषयी असं सांगितलं जातं की त्या जेव्हा 4 वर्षाच्या होत्या त्यावेळी कोणाच्या तरी लग्नानिमित्ताने जमलेले वऱ्हाडी नवरदेव वगैरे त्यांनी पाहिला आणि त्या छोट्या अबोध बालिकेने 4 वर्षाच्या आईला विचारलं, "आई, माझा दुल्हा कुठं आहे?" <coughs> तर आई हसली आणि म्हणाली, "हे बघ, तिथेच गोपाळ कृष्णाची मूर्ती होती, हाच तुझा दुल्हा." आईने चेष्टेने म्हटलं. छोट्या मुलांच्या आपण आया चेष्टा करत असतात असा मजे मजेमध्ये, कारण त्यांचे प्रश्न पण बालिश असे मिश्किलपणा उत्तर दिलं जातं, असे मजेदार असतं ते. आईचं आणि मुलीचं मुलाचं नातं असं मजेदार असतं. तर आता झालं ते 4 वर्षाच्या बालिकेने धरलं की हा आपला पती आहे. आणि योगायोगाने असं झालं की बाहेर मंदिरामध्ये दर्शनाला गेले असताना त्या कृष्ण मंदिरामध्ये साधूंचा एक समूह कीर्तन भजन काय ते करायला आला होता, तो परत निघाला होता तीर्थयात्रेला. तर जाता जाता त्या साधूंपैकी एकाने या छोट्याशा गोड मुलीकडे बघितलं, त्याला ती मुलगी साधूला लोभस वाटली. तर त्याच्या हातात एक कृष्णमूर्ती होती, ती त्यांनी त्या मुलीच्या हातात दिली. तर झालं, त्या छोट्या बालिकेला वाटलं की आपल्याला तर कृष्ण भगवान खरंच आपल्या जवळ आलेत. आता वयाच्या 7व्या वर्षी मीराबाईंचे वडील मरण पावले, आई त्याच्या आधी मरण पावली, म्हणजे आई वडिलांचं छत्र त्यांचं गेलं. तर त्यांचे जे आजोबा होते ते त्यांनी मीराचा सांभाळ केला. जोधपूरचे प्रसिद्ध संस्थापक राठोड राजा दुदाजी यांची ती पणती होती. तिच्या आजोबाचे नाव दुदाजी आणि ती रजपूत कुळामध्ये जन्माली. तिच्या वडिलांचे नाव रत्नसिद्ध होते आणि तिचं जे नाव मीरा ठेवलं तर मिहीरचा अर्थ सूर्य. तर मिहीर सूर्यासारखी तेजपुंज ती लहानपणी जन्मलेली बालिका बघून त्यांनी ठरवलं तिचं नाव आपण मीरा ठेवावं, कारण ती अत्यंत कांतिमान आणि तेजस्वी अशी होती. मीराबाईचे जे आजोबा होते दुधाजी, त्यांनी ते वैष्णव भक्त होते. त्यांच्या राव दुधाजींच्या छत्रछायेखाली तिचं बालपण गेलं, कारण ती 2 वर्षाची 4 वर्षाची असताना तिची आई गेली, वडील गेले 7 वर्षाची असताना. पण आजोबांनी मात्र अत्यंत प्रेमाने त्यांचा जो दुसरा नातू होता जयमल याच्यासोबत तिच्या शिक्षणाची सोय केली. भक्ती, धर्म, नीती याचं तिला उत्तम शिक्षण दिलं. आता बालवयामध्ये छान संस्कार झाले तिच्यावर. त्यानंतर वयात त्या काळामध्ये जसं 12-14व्या वर्षी जसं विवाह करत असत त्यानुसार तिचा विवाह मेवाडच्या राणा कुंभाशी झाला, जो महाराणा सांगाचा ज्येष्ठ पुत्र होता. कोणी म्हणतात त्या ज्येष्ठ पुत्राचे नाव कुंवर भोजराज असावे, म्हणजे इतिहासामध्ये देखील ह्याबद्दल दुमत आहे. पण एवढं खरं की लग्नानंतर सासरी आल्यावर गिरिधर भक्तीमध्ये मीराबाई तल्लीन असे. ती लग्न होऊन सासरी आल्यावरच तिने आपल्या पतीला सांगितलं की माझं पहिलं लग्न झालंय बरं. तर पती अवाक झाला, तुझं पहिलं लग्न कुणाबरोबर, कसं झालं? तर तिने सांगितलं, एक गिरिधर गोपाल दुजा न कोई, माझं गिरिधर गोपालाबरोबर पहिलं लग्न झालंय. तर पतीचं प्रेम तिला मिळालं असावं वैवाहिक जीवनामध्ये. आणि त्यांनी मात्र एवढं खरं की ती घरातली सगळी कामं निष्ठेने पार पाडे आणि त्यानंतर ती ईश्वर भक्तीमध्ये तल्लीन होई, मंदिरामध्ये दासदासींसोबत जात असे आणि पतीने त्या गोष्टीला आडकाठी केली नाही. पण एक असं झालं की पती मुघलांबरोबरच्या लढायांमध्ये नेहमी सामील असे, त्यामुळे घराबाहेर असे. तर त्याचा जवळजवळ 1580च्या आसपास मृत्यू झाला आणि मीराबाईचं दाम्पत्य जीवन संपलं.
तेव्हा आयुष्याचा एकमेव आधार म्हणजे गिरिधर लाल हे तिच्या मनाने घेतलं. आता 4 वर्षांनी वडील रत्नसिंग, तिचे वडील जे रत्नसिंह आहे त्यांचाही मृत्यू झाला. लागोपाठ आईचं लागोपाठ आप्तेष्टांचे जे निधन झालं ते जीवलगांच्या मृत्यू, सॉरी, ती 4 वर्षाची असताना आई गेली, त्यानंतर वडील 7 वर्षाचे गेले, तर हे जे तिने निधन पाहिलं होतं आणि नंतर नवराही गेला, तर तिने इतक्या जवळून ही मृत्यू पाहिले आप्तेष्टांचे, जीवलगांचे, तर अतिशय संवेदनशील मनाची ती असावी. तर दुःखावेगाने तिने सगळं मन मग आपलं कृष्ण भक्तीमध्ये रमवून टाकलं. लोकलाज, कुळाची मर्यादा, सारं सारं ती कृष्ण भक्तिमय इतकी झाली की कृष्ण भक्त चरणी लीन झाली आणि ती विसरली. कोणी साधू राजप्रसादात आले तर त्यांच्याशी गप्पा मारण्यामध्ये, कृष्ण भक्तीमध्ये बोलण्यामध्ये तिचा वेळ घालवी. मंदिरामध्ये जात असे ती. इतकंच कमी झालं तर ती पायामध्ये घुंगरू बांधे, हातामध्ये वीणा घेई आणि ती सुंदर आवाजात स्वतः रचलेली भजनं गासून नाचत असे गिरधारी लालच्या मूर्तीसमोर. आणि ते सगळं बघून जे भक्त होते ते त्यांना आवडायचं ते, त्यामुळे गर्दी जमायला लागली मंदिरात. ती जर नाचायला लागली देवासमोर तर. इतकंच नव्हे तर राजवाड्यामध्ये सुद्धा ती गिरधर लालाच्या कृष्णाच्या मूर्तीसमोर नाचत असे. तर ह्या जो तिचा नित्याचा जो हे होता, परिपाठ होता, त्याचा तिच्या जो दीर होता विक्रमजीत सिंह, त्याला आवडेनासं झालं. आता तिचा सासरा देखील बाबर विरुद्धच्या युद्धामध्ये मरण पावला, नवरा तर आधीच गेला होता, आणि मग आता सगळं हातात आलं धीराच्या. तर त्या धीराने कृष्णा भक्ती तिने करू नये म्हणून तिला घराबाहेर जायला मज्जाव केला. वेगवेगळ्या पद्धतीने तिला सांगितलं की हे वेडेचार थांबव, पण ती इतकी कृष्णमय झाली होती की तिला कशाचंही भान नव्हतं मीरेला. आता एकदा असं झालं की तिची जी नणंद होती त्या नणदेनी आपल्या भावाचे कान भरले की ही त्या नणदेचं नाव उदाबाई होतं, तिने आपल्या भावाचे कान भरले की ही रात्री रात्रीपर्यंत बोलत असते, पुरुषांचे आवाज येतात तिच्या खोलीतनं, जाऊन बघ. तर अर्ध्या रात्री तो रागारागाने तिचा जो दीर होता तो गेला हिच्या खोलीमध्ये त्या आणि दालनामध्ये, आणि त्यांनी विचारलं तू कोणाशी बोलत होती? तर तिने सांगितलं विक्रमजीतला की काही नाही, मी या गिरीधर गोपालशी बोलत होते. तर त्याला कळलं की खरंच आता ही पूर्ण हिला बोलण्यात काही अर्थ नाही. पण शेवटी शेवटी त्याला इतकं मनामध्ये यायला लागलं की हे तर माझं जे कुळाची जी आहे ती नाचक्की करते ही अशा पद्धतीने वागून. तर त्यांनी आपल्या सेवकाला एकाला सांगितलं की जहाल विष आण, आणि मीरेला बोलवलं आणि सांगितलं की तू हे विष पी आणि आम्हाला मुक्त कर, की तू आमचं जे घराण्याचं नाव आहे ते खराब करतेस. तर तिने हसत हसत श्रीकृष्णाला नमस्कार करून तो विषाचा प्याला पिऊन टाकला. पण आश्चर्य असं झालं की भगवान श्रीकृष्णांनी तिला त्याच्यातनं वाचवलं, त्या संकटातून. आणि कारण ती तल्लीन होऊन श्रीकृष्णाचं भजन गात होती आणि ती तसंच गात राहिली, तिला मृत्यू आला नाही. तर चिडला विक्रमजीत, त्यांनी बोलवणं पाठवलं ज्यांनी जहर आणलं त्याला की का बरं ही तू जहर खोटं आणलं, चुकीचं आणलंस. तर त्यांनी सांगितलं की तो पेला आणा, त्याच्यात थोडं पाणी टाका आणि एखाद्या कुत्र्याला आणा. आणि त्या कुत्र्याला ते त्या पेल्यातला भाग पाणीचा दिला तर कुत्र्याने ते थोडंसं पाणी प्याला आणि कुत्रा तडफडून मेला. म्हणजे याचा अर्थ खरोखर जहर होतं, पण परमेश्वराच्या तिने जी आराधना केली त्याच्यामुळे ती त्यातनं सुद्धा बाहेर पडली, तिला त्या जहरीचा तिच्या शरीरावर परिणाम झाला नाही. त्यानंतर मग विक्रमजीतनी तिला सांगितलं की आपल्या घरी एक सण समारंभ कोणता होणार आहे, सगळे लोक येणार आहे, तर तू अशी रुद्राक्षांच्या माळा वगैरे घालून यायचं नाही, तू चांगले दागिने घालून ये. आणि मग एक दागिना एका पेटाऱ्या, एका छान सुंदर संदूकमध्ये तो दागिना ठेवला आणि त्या दागिन्याबरोबर एक विषारी जहाल साप तिथे ठेवला आणि दासीला सांगितलं की हा दागिना नेऊन दे मीरेला आणि सांग की हा दागिना घालून यायचा. तर तो पेटारा नेला मीरेपर्यंत आणि दासीने आज्ञा सांगितली की आज हा दागिना घालून तुम्हाला बोलवलंय. तर विक्रमजीतला अशी अपेक्षा होती की ती जेव्हा त्या पेटारा उघडेल तेव्हा तो साप विषारी जहाल आहे तो हिला डंख करेल आणि हिचा मृत्यू होईल, चला अनायसे आपण याच्यातनं बाहेर पडू. तर तिने तो उघडली संदूक, बघते तर आतमध्ये फार सुंदर एक दागिना होता असा सोन्याचा आणि हिऱ्यांचा, तर तो तिने घातला, झळाळता दागिना, आणि ती गेली त्या समारंभामध्ये. तर विक्रमजीतने विचारलं की तू संदूकमधला दागिना घातलास का? तर ती म्हणाली हाच तुम्ही पाठवलेला. तो म्हणाला संदूक दाखव मला, आणि गेली, तिने संदूक दाखवली तर संदूक खरंच रिकामी होती आणि साप वगैरे काहीच नव्हता. तर मग विक्रमजीतच्या लक्षामध्ये आलं की हिला आपण कितीही पद्धतीने मारायचा प्रयत्न केला तरीसुद्धा हिचा परमेश्वर हिला तारून नेतोय. तर मग त्यांनी सांगितलं की ठीक आहे, आता तू कृष्ण भक्तीला जातेस तर तुला मी अडवत नाही, पण तू काही संयम पाळला पाहिजे की तू जाताना सोबत दासीला नेलं पाहिजे आणि तू जे नाचतेस ते मला आवडत नाही. पण ती म्हणाली की मला माझ्या श्रीकृष्णाचा ची मी दासी आहे आणि त्याच्यासाठी मी ते भजन गाते, मी इतरांसाठी करत नाही. आता हे जे काही विक्रमजीत तिला वागवत असे आणि जे काही चाललंय ते तिच्या जे मेडतेला तिचं जे माहेर होतं तिथे तिच्या काकांच्या कानावर गेलं. विरमदेव ते काकांचं नाव होतं. तर तिचा जो चुलत भाऊ जयमल आणि ते काका यांच्या कानावर गेलं आणि आता जयमल सोबत ती लहानाची मोठी झाली होती, त्यामुळे चुलत भावाचं प्रेम होतं आपल्या बहिणीवर, तर त्यांनी तिला आपल्याकडे बोलावून घेतलं. आता सन्मानाने तिचं स्वागत केलं आणि भगवत भजन करणं, सत्संग याच्यामध्ये ती आपल्या माहेरी जाऊन पूर्ण रंगली. पण कालांतराने असं झालं की जोधपूरचा जो राजा होता मालदेव, त्यांनी मेडतावरती स्वारी केली आणि काकाकडून ते जे मेडताचं राज्य होतं ते हस्तगत केलं. काका पदच्युत झाले, जयमल भूमिगत झाला आणि मग आता तिच्या दिनचर्येमध्ये खंड पडला. मग तिचं मन आधीपासून तर विरक्तच होतं, तर तिने ठरवलं आता आपण तीर्थयात्रेला बाहेर पडावं. फिरत फिरत ती वृंदावनमध्ये गेली. वृंदावनमध्ये गिरिधराच्या मूर्तीसमोर तिने फार सुंदर गायन केलं. तर वृंदावनमध्ये एक चैतन्य संप्रदायी साधू गोस्वामी राहत असत. त्यांना ते स्त्रियांना भेटत नसत, तर मीरेनी त्यांना निरोप पाठवला की मला तुम्हाला भेटावंसं वाटतं, आपण सत्संग चर्चा करूया, भगवान श्रीकृष्णांचं तुमच्याकडून मला ऐकायचंय. तर त्यांनी सांगितलं मी स्त्रियांना भेटत नाही. तर तिने उलटा असं निरोप पाठवला की मला असं वाटलं की वृंदावनामध्ये एकच कन्हैया पुरुष आहे आणि ज्या कोणी इतर आहेत त्या सर्व गोपिका आहेत आणि पुरुष जरी असतील तरी ते गोपिकाच आहेत पूर्वजन्मीचे, पूर्वाश्रमीचे. पण मला असं दिसतंय आता की अजून एक पुरुष आहे इथे. तर तिचं ते जे भाषण त्यांनी ऐकला निरोप, तर ते प्रभावित झाले, थोडे खजील पण झाले आणि मग ते तिला भेटायला त्यांनी मान्यता दिली. आता गोस्वामी साधू तिला भेटले तर तिचा मुक्काम 1598 ते 99च्या आसपासपर्यंत वृंदावनमध्ये होता आणि त्यानंतर मग ती द्वारकेला गेली. आता या दरम्यानच्या कालावधीमध्ये काय झालं तर तिचा जो भाऊ जयमल होता त्यांनी मेडत पुन्हा जिंकून घेतलं आणि आपल्या बहिणीला सन्मानाने निरोप पाठवला की तू आता परत ये, इकडे तिकडे फिरू नकोस. पण आता मीराबाई द्वारका सोडण्याची अजिबात इच्छुक नव्हती.
मीराबाईंचा मृत्यू केव्हा झाला, कसा झाला याबद्दल स्पष्ट उल्लेख कुठेही नाही. शेवटी रणछोडच्या मूर्तीमध्ये ती विलीन झाली असा उल्लेख आढळतात. काही संशोधकांनी रैदास विठ्ठल यांना तिचा गुरु मानला आहे, पण रैदास यांचा कालखंड 1455 ते 1475 हा आहे आणि त्यावेळी हिचे पती जिवंत होते आणि म्हणून ती गुरु करण्याची शक्यता उरत नाही. तर मीराबाईंच्या अनेक पदांमध्ये विठ्ठलाचा उल्लेख आहे. विठ्ठल हे तर श्रीकृष्णाचेच रूप आहे, त्यामुळे तिच्या पदांमध्ये विठ्ठलाचा उल्लेख आहे. पण ती मनाने उदार होती, मनोभाव संपन्न होती. तिने कोणत्याही पंथाचा आग्रह धरला नाही. स्वतः मात्र गिरधरलालाच्या नामस्मरणामध्ये ती दंग राहिली. तिचे जन्मतिथी, मृत्युतिथी, गुरु, मृत्यूस्थळ कशाबद्दलचेही ऐतिहासिक पुरावे उपलब्ध नाहीत, उल्लेख देखील नाहीत. पण तिच्या संतकथा ज्या आहेत, तिच्या भक्तीच्या कथा ज्या आहेत त्या पिढ्यान पिढ्या पुढच्या पिढीला सांगितल्या जातात. काही ठिकाणी लिखित स्वरूपात आढळतात. तर 1622 पर्यंत ती जिवंत असावी असे इतिहासामध्ये पुरावे आढळतात. मीराबाईचे बहुविध लेखन उपलब्ध आहे. बहुसंख्य पदे राजस्थानी भाषेत आहेत आणि थोडी गुजराती मिश्रित आहेत. मीराबाईंची पदावली असे हिच्या रचनाचे नाव आहे. हिच्या पदांचे संग्रह मीरा की प्रेम साधना, मीरा जीवनी और काव्य, मीरा बृहत पदसंग्रह यासारख्या ग्रंथांमध्ये संकलित केलेले आढळतात. तिने तिच्या पदांमधून कृष्णवंदन करून आपल्या मनाला स्वतःचाच उपदेश केला आहे. श्रीकृष्ण चरणी लीन होऊन जा, कारण या कृष्णचरणांनी संपूर्ण ब्रह्मांडाला मुक्त केलं आहे, सृजन प्राप्त केलं आहे. हा संसार, हा भवसागर मी फक्त श्रीकृष्णाच्या पायाच्या आश्रयाने पार करेन, कारण या चरणांमुळे कालियामर्दन झाले, त्या चरणांनी रासलीला केली, गोवर्धन उचलला, इंद्राचे खड्ग तोडले. अशा या युगपुरुषाची मी दासी आहे. मला कोणाचाही आसरा नाही, फक्त श्रीकृष्ण हा माझा त्राता आहे. श्रीकृष्णाच्या दर्शनासाठी मी किती वेडावली आहे. तिच्या अनेक पदांमधून हे उल्लेख आढळतात, हे दिसून येतं. ती आपल्या सखीला उद्देशून म्हणते, श्रीकृष्ण माझ्या घरी नक्की येणार आहे. हं? पाहिलंस, मोर, कोकिळ, पोपट सगळे मधुर स्वरामध्ये बोलत आहेत, मेघ गडगडाट करत आहेत, चारही दिशांनी पाऊस कोसळतोय. अशा वेळी गिरिधर मात्र माझ्यावरती कृपा करणार आहे आणि माझ्याकडे नक्की येणार आहे. तर पुढे खरोखर श्रीकृष्ण तिच्याकडे आला असे तिच्या काही पद्यांमधून दिसतंय. ती म्हणते, हा सावळा प्रियतम माझ्या घरी आला, माझ्या अंगणात नाचला आणि माझ्या अंगात आनंद संचारला. लोक म्हणतात मी बावरी झाली आहे, पण बघा राणाजीने मला विषाचा प्याला दिला, तो मी हसत पिऊन टाकला, तरी मी अविनाशी राहिले, कारण माझा प्रियतम हा अविनाशी आहे आणि मी त्याच्याशी पूर्णपणे एकरूप झाली आहे. आत्मसमर्पणाचा उत्कट आनंद मीराबाईला हरिभक्तीमध्ये मिळाला असे उदाहरण क्वचितच बघायला मिळतं. तिचे एक प्रसिद्ध भजन आपण ऐकलं असेल, मेरे तो गिरधर गोपाल दूजा न दूसरो न कोई, जाके सिर मोर मुकुट मेरो पति सोई, तात मात भ्रात बंधू अपनो ना कोई. या भजनाच्या शेवटी ती म्हणते, दासी मीरा लाल गिरधर तारो अब मोही. कृष्ण भक्तीत स्वतःच्या मनाला आनंद मिळवणाऱ्या, सर्व भवसागरातील दुःखापासून स्वतःला मुक्त करणाऱ्या संत मीराबाईला माझा प्रणाम. आता आज आपण संत कथा इथेच थांबवूया. पुन्हा भेटूया अशीच एक संत कथा घेऊन. तोपर्यंत आज्ञा असावी.